आज मी बनवले आहे ज्वारीच्या पिठा पिठाचे फुलके. तर हे फुलके एकदम दिवसभर नरम राहतात आणि खूप छान लागतात. तर नक्कीच अशा प्रकारे ज्वारीच्या पिठाचे फुलके तयार करून बघा. आता इथे मी एक कढई ठेवली आहे. कढईवर मी एक कप पाणी टाकले आणि थोडेसे जिरे टाकले, थोडं मीठ आणि या पाण्याला छान असं उकळा येऊ द्यायचं आणि त्यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. आता एवढ्या एक कप पिठामध्ये ना सहा फुलके बनवून रेडी होतात, छोटे छोटे फुलके. आता तुम्हाला जर अजून जरा जाडसर आणि मोठे बनवायचे असेल तर पाच होतील. आता मी छोटे छोटे सहा बनवलेत आणि छान असं पीठ असं एक दोन मिनटं त्या उकळत्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं वाफ काढून दहा मिनटं गॅस बंद करून झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर हातावर थोडंसं तेल घेऊन ना असं मळायचं आहे ते पीठ आणि त्यानंतर लगेच चपातीसारखी फुलकं लाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपण चपाती कशी लाटतो तसं लाटून घ्यायचे हे फुलकं आणि त गॅसवर तवा ठेवायचा, तव्यावर असं छान भाजून घ्यायचं आणि तूप लावून घ्यायचं. तर गरम गरम ज्वारीच्या पिठाचे फुलके तयार आहेत. आणि त्यासोबत तुम्ही कुठलीही भाजी घेऊ शकता किंवा ठेचा घेऊ शकता किंवा बेसन घेऊ शकता. आता मी इथे बटाट्याची भाजी घेतली, थोड्या मिरच्या घेतल्या तळून आणि थोडासा कांदा घेतला आणि बघू शकता किती नरम फुलके झाले. तर नक्कीच या प्रकारे ज्वारीच्या पिठापासून फुलके ट्राय करून बघा, खूप छान लागतात. तर माझी रेसिपी झालेली आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.